लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण असतो. या दिवसापासून आपल्या आपल्या आयुष्यभरासाठी एक जोडीदार मिळतो. दोघांनी एकमेकांवर फार प्रेम करावं, एकमेकांना साथ द्यावी असं प्रत्येक जोडप्याला वाटत असतं. मात्र आता लग्नाचं एक अतिशय अजब प्रकरण समोर आलं आहे. चित्रकूट जिल्ह्यातून लग्न करून एक नवरी सासरच्या घरी पोहोचली. यानंतर संधीचा फायदा घेत नववधूने सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम 30,000 रुपये घेऊन पळ काढल्यामुळे एकच खळबळ उडाली. हे प्रकरण रायपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील कपुरी गावातील आहे, जिथे अशोक नावाच्या तरुणाचं लग्न शिकरी गावात राहणाऱ्या निशा नावाच्या तरुणीसोबत निश्चित झालं होतं. लग्नाची तारीख 18 एप्रिल होती. वर अशोक कुमार रीतिरिवाजानुसार वरात घेऊन मोठ्या थाटामाटात वधू निशाच्या घरी पोहोचला. लग्न थाटामाटात पार पडलं आणि दुसऱ्या दिवशी लग्नाची वरात 3 वाजता वधूसह घरी.